Hi friends, Learn with Fun चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत.
इयत्ता दहावी, प्रकरण नंबर 9, प्रकरणाचं नाव आहे
विषय भूगोल, पर्यटन वाहतूक व संदेशवहन.
पर्यटन वाहतूक व संदेशवहन. या प्रकरणाच्या खाली पान नंबर 68 वर जो काही स्वाध्याय आलेला आहे त्या स्वाध्यायाच्या खाली जो काही उपक्रम आलेला आहे तर त्यामध्ये विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरू करूया या प्रकरणाच्या खाली आलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे. प्रश्न क्रमांक पहिला दिलेला आहे, चूक की बरोबर ते सकारण सांगा. त्यासाठी आपल्याला अ दिलेला आहे, भारतातील नैसर्गिक विविधतेमुळे पर्यटन व्यवसायाचे भविष्य उज्ज्वल आहे. तर हे विधान याचं कारण आहे भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये विविध धर्मीयांची प्रार्थना स्थळे, तीर्थक्षेत्रे, नद्यांचा संगम, किल्ले, लेणी आहेत.
बरोबर आहे.
त्यामुळे देश परदेशातील लोक भारतात पर्यटनासाठी वर्षभर येत असतात. पर्यावरणपूरक पर्यटनाला भारतात चालना दिली जात आहे. म्हणून भारतातील नैसर्गिक विविधतेमुळे पर्यटन व्यवसायाचे भविष्य उज्ज्वल आहे. यानंतर आपल्याला याच खाली आ दिलेला आहे,
पर्यटन हा अदृश्य स्वरूपाचा व्यापार आहे.
तर हे विधान याचं कारण आहे पर्यटन विकासातून भारतीय अर्थव्यवस्थेला मोठा फायदा होतो.
बरोबर आहे.
पर्यटनातून उपहारगृहे, दुकाने, वाहतूक व्यवस्था, मनोरंजनाची ठिकाणे इत्यादी घटकांचा विकास होऊन अर्थव्यवस्थेत प्रत्यक्ष फायदा होतो. त्याचबरोबर पायाभूत सुविधांचा विकास होतो व रोजगार निर्मिती होते. यातून अर्थव्यवस्थेला अप्रत्यक्ष फायदा होतो. पर्यटन हे आर्थिक विकासात महत्त्वाची भूमिका बजावते, म्हणून पर्यटन हा अदृश्य स्वरूपाचा व्यापार आहे असे म्हणतात. म्हणून हे विधान बरोबर आहे. यानंतर आपल्याला याच खाली दिलेलं आहे,
देशातील वाहतूक मार्गाचा विकास हा देशाच्या विकासाचा एक निर्देशांक आहे.
तर हे विधान पण याचं कारण आहे वाहतूक ही एक पायाभूत सुविधा आहे.
बरोबर आहे.
वाहतूक व्यवस्थेतील विकास हे देशाच्या किंवा प्रदेशाच्या विकासाचे एक मानक मानले जाते. वाहतूक व्यवस्थेतील सुधारणांमुळे प्रदेशात मालाची व प्रवाशांची चलन क्षमता वाढते, तसेच उद्योगधंदे आणि बाजारपेठा यांचा विकास होतो. आर्थिक विकासाला गती प्राप्त होते. दरडोई उत्पन्न व स्थूल देशांतर्गत उत्पादन यामध्ये वाढ होत जाते. यावरून हे सिद्ध होते की देशातील वाहतूक मार्गाचा विकास हा देशाच्या विकासाचा एक निर्देशांक आहे. म्हणून हे विधान बरोबर आहे.
यानंतर आपल्याला याच खाली दिलेला आहे,
ब्राझील देशाची वेळ भारतीय वेळेच्या पुढे आहे.
तर हे विधान तर याचं कारण आहे ब्राझील देशाची वेळ भारतीय वेळेच्या 8 तास 30 मिनिटे मागे आहे.
चूक आहे.
भारत आंतरराष्ट्रीय वारेषेच्या पूर्वेकडे आहे व भारताची प्रमाण वेळ ही ग्रीनिच वेळेच्या 5 तास 30 मिनिटे पुढे आहे. ब्राझील आंतरराष्ट्रीय वाररेषेच्या पश्चिमेकडे आहे व ब्राझीलची अधिकृत प्रमाण वेळ ग्रीनिच वेळेच्या 3 तास मागे आहे. म्हणून ब्राझील देशाची वेळ भारतीय वेळेच्या मागे आहे. म्हणून हे विधान चूक आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.
यानंतर आपल्याला याच खाली उ दिलेला आहे,
भारतात पर्यटन व्यवसायाचा विकास नव्यानेच सुरू झाला आहे.
तर हे विधान तर याचं कारण आहे भारताचा ऐतिहासिक वारसा लक्षात घेता अनेक परदेशी पर्यटक पर्यटनासाठी भारतात येतात.
बरोबर आहे.
तसेच भारत हा विविधतेने नटलेला देश आहे. येथे सांस्कृतिक वारसाही लाभलेला आहे. त्यामुळे भारतातील आंतरराष्ट्रीय पर्यटकांची संख्या सतत वाढत आहे. परंतु ही वाढ 2010 पासून अधिक झालेली आढळते. त्यामुळे भारतात पर्यटन व्यवसायाचा विकास नव्याने सुरू झाला आहे. म्हणून हे विधान बरोबर आहे. यानंतर आपल्याला याच खाली प्रश्न क्रमांक दुसरा दिलेला आहे.
थोडक्यात उत्तरे लिहा.
थोडक्यात उत्तरे यामध्ये आपल्याला अ दिलेला आहे.
ब्राझीलमधील कोणते घटक पर्यटकांना अधिक आकर्षित करतात?
तर ब्राझीलमधील पांढऱ्या वाळूची पुळणी असेल, आकर्षक व स्वच्छ सागरी किनारे असतील, निसर्गरम्य बेटे असतील, ॲमेझॉन खोऱ्यातील घनदाट अरण्य असतील, विविध प्रकारचे प्राणी व पक्षी तसेच विविध उद्याने यामुळे आंतरराष्ट्रीय पर्यटक या ठिकाणी आकर्षित होतात. ब्राझिलिया हे राजधानीचे नवीन शहर सुद्धा पर्यटकांचे आकर्षण आहे. रिओ the Janeiro आणि साओ पाउलो यासारखी शहरे मोठ्या संख्येने पर्यटकांना आकर्षित करतात. हे सर्व घटक पर्यटकांना अधिक आकर्षित करतात. यानंतर आपल्याला याच खाली आ दिलेला आहे.
ब्राझीलच्या अंतर्गत भागात लोहमार्गाच्या विकासात कोणत्या अडचणी आहेत?
ॲमेझॉनच्या खोऱ्यामुळे ब्राझीलचा अंतर्गत भाग घनदाट जंगलांचा बनला आहे. तेथील झाडे खूप उंच वाढलेली आहेत. वृक्षाच्या फांद्यांनी सूर्यप्रकाश अडवल्यामुळे अरण्यात तळाशी अंधार असतो. वृक्षाचे टणक लाकूड, दलदल, रोगट हवामान, असंख्य कीटक, मजुरांची कमतरता, मानवी वस्तीचा अभाव यासारख्या अडचणीमुळे तेथे लोहमार्गाचा विकास होऊ शकत नाही.
तसेच तेथील पॅन्टनल हा पाणथळ भूमीचा प्रदेश असून ब्राझीलच्या उच्च भूमीच्या नैऋत्य भागात पसरला आहे. हा प्रदेश दलदलीचा असल्यामुळे तेथेही लोहमार्गाचा विकास झाला नाही. यानंतर आपल्याला याच खाली दिलेला आहे,
कोणत्या साधनांमुळे संदेशवहन अतिशय गतिमान झाले आहे?
संदेशवहनामध्ये दूरध्वनी, भ्रमणध्वनी, दूरदर्शन, आकाशवाणी आणि आंतरजाल म्हणजे इंटरनेट यांचा समावेश होतो. दोन्ही देशाची तुलना करता ब्राझीलमध्ये दूरसंचार सेवा अतिशय विकसित व कार्यक्षम आहे. येथील सुमारे 45% पेक्षा अधिक लोकसंख्या आंतरजालाचा वापर करते, इंटरनेटचा वापर करते. तर भारतामध्येही इलेक्ट्रॉनिकच्या माध्यमाच्या प्रगतीमुळे दूरसंचार क्षेत्र अतिवेगाने वाढणारे क्षेत्र बनले आहे. अवकाश तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात भारताने स्वयंविकसित तंत्रज्ञानाच्या आधारे उपग्रह व प्रक्षेपण याबाबत मोठी भरारी घेतली आहे. तर ब्राझील देशांतर्गत तंत्रज्ञानाच्या आधारे उपग्रह अवकाशात सोडण्याच्या तयारीत आहे. वरील मुद्द्यांचा विचार करता भ्रमणध्वनी, संगणक व इंटरनेट यासारख्या डिजिटल साधनांमुळे संदेशवहन अतिशय गतिमान झाले आहे. यानंतर आपल्याला यात खाली प्रश्न क्रमांक तिसरा दिलेला आहे.
खालील आकृतीमध्ये ब्राझिलियातून 31 डिसेंबरच्या सकाळी 11 वाजता विमान निघाले आहे. हे विमान 0° रेखावृत्त ओलांडून नवी दिल्ली मार्गे व्लादिवोस्टॉक या ठिकाणी जाणार आहे. ज्यावेळेस विमान निघाले त्यावेळेस नवी दिल्ली आणि व्लादिवोस्टॉक येथील स्थानिक वेळ, दिवस व तारीख काय असेल ते सांगा.
तर आपल्याला फक्त या ठिकाणी काय विचारलेलं आहे, स्थानिक वेळ काय असेल, दिवस व तारीख काय असेल ते आपल्याला सांगायचं आहे. तर ते उत्तरामध्ये आपल्याला या पद्धतीने सांगता येईल. जर तुम्हाला याचं विस्तृत असं उत्तर जर पाहिजे असेल तर ते तुम्हाला या पद्धतीने सुद्धा लिहिता येईल. तर तुम्हाला या दोन उत्तरापैकी जे उत्तर व्यवस्थित वाटतं तर ते उत्तर तुम्ही या ठिकाणी लिहू शकता. यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक चौथा दिलेला आहे.
योग्य जोड्या जुळवा.
तर आपल्याला अ दिलेला आहे,
ट्रान्स ॲमेझोनियन मार्ग,
तर योग्य जोडी आहे
प्रमुख रस्ते मार्ग,
रस्ते वाहतूक,
सुवर्ण चतुर्भुज महामार्ग,
रिओ दी जेनेरिओ,
पर्यटन स्थळ, भारतातील रेल्वे स्थानक.
मनमाड.
यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक 5 दिलेला आहे.
भौगोलिक कारणे लिहा.
भौगोलिक कारणे लिहामध्ये आपल्याला अ दिलेला आहे.
ब्राझीलमध्ये पर्यावरणस्नेही पर्यटनाचा अधिक विकास केला जात आहे.
तर याचं कारण आहे पांढऱ्या शुभ्र वाळूच्या पुळणी असतील, स्वच्छ सागरी किनारे असतील, निसर्गरम्य बेटे, ॲमेझॉन नदी खोऱ्यातील सदाहरित घनदाट अरण्य, प्राण्यांच्या व पक्ष्यांच्या विविध प्रजाती, विविध उद्याने इत्यादी आकर्षणामुळे ब्राझीलमधील पर्यटन व्यवसायाचा जलद गतीने विकास होत आहे. पर्यटन व्यवसायातील वाढीमुळे निर्माण होणारे प्रदूषण, पर्यावरणास होणारी हानी इत्यादी दुष्परिणाम रोखणे अत्यावश्यक आहे. पर्यावरणस्नेही पर्यटनाच्या विकासाने पर्यटन व्यवसायास अधिक चालना देणे व पर्यावरणाचे संतुलन टिकून ठेवणे शक्य होणार आहे. म्हणून ब्राझीलमध्ये पर्यावरणस्नेही पर्यटनाचा अधिक विकास केला जात आहे. यानंतर आपल्याला याच खाली आ दिलेला आहे.
ब्राझीलमध्ये जलमार्गाचा विकास झालेला नाही.
तर याचं कारण आहे ब्राझीलमध्ये बहुतांशी नद्यातील विसर्गाचे प्रमाण प्रचंड आहे. ब्राझीलमध्ये बहुतांशी नद्यातील विसर्गाचा वेग जास्त आहे. ब्राझीलमध्ये नद्यांच्या खोऱ्याच्या प्रदेशात उंच सखल भूभाग आहेत, त्यामुळे हे प्रदेश दुर्गम बनले आहेत. म्हणून ब्राझीलमध्ये जलमार्गाचा विकास झालेला नाही. यानंतर याच खाली आपल्याला ई दिलेला आहे.
उत्तर भारतीय मैदानी प्रदेशात लोहमार्गाचे जाळे विकसित झाले आहे.
तर याचं कारण आहे लोहमार्गाने होणारी वाहतूक ही सुलभ व स्वस्त असते. लोहमार्ग नेहमीच प्रवासी व माल वाहतुकीचे प्रमुख साधन राहिले आहे. उत्तर भारतीय मैदानी प्रदेशात भूउतार मंद असल्याने लोहमार्गाच्या उभारणीस योग्य स्थिती आहे. हा प्रदेश दाट लोकवस्तीचा असून येथे कृषी व औद्योगिक विकास झाला आहे. एकंदरीत अनुकूल परिस्थिती व नागरीकरणात वाढ यामुळे उत्तर भारतीय मैदानी प्रदेशात लोहमार्गाचे जाळे विकसित झाले आहे. यानंतर आपल्याला याच खाली दिलेला आहे.
देशाच्या सर्वांगीण विकासासाठी वाहतूक मार्गाचा विकास उपयुक्त ठरतो.
तर याचं कारण आहे वाहतूक मार्गाचा वापर करून वस्तूंची एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ने आण करता येते. वाहतूक मार्गाचा वापर करून देशातील लोकांची गतिशीलता वाढते. वाहतूक मार्गाच्या आधारे देशातील शेती, खाणकाम, मासेमारी, कारखानदारी, पर्यटन, बँका इत्यादी अनेक प्रकारच्या व्यवसायास चालना मिळते. वाहतूक मार्गाच्या विकासामुळे देशांतर्गत व्यापारास व आंतरराष्ट्रीय व्यापारास मोठ्या प्रमाणावर चालना मिळते. रोजगाराच्या संधी उपलब्ध होतात, देशाचे उत्पन्न वाढते. म्हणून देशाच्या सर्वांगीण विकासासाठी वाहतूक मार्गाचा विकास उपयुक्त ठरतो.
यानंतर याच खाली उ दिलेला आहे.
आंतरराष्ट्रीय व्यापारासाठी सागरी मार्गावर अवलंबून राहावे लागते.
तर याचं कारण आहे प्राचीन काळी व्यापार वृद्धिंगत होण्यासाठी जलमार्गाची फार मोठी मदत झाली आहे. मात्र आज जलवाहतुकीचे स्वरूप बदलले असून जगातील 95% आंतरराष्ट्रीय व्यापार हा जलमार्गाने चालतो. प्रचंड अवजड मालाच्या वाहतुकीसाठी जलमार्गाचाच वापर प्रामुख्याने केला जातो. या मार्गाची वाहतूक क्षमता इतर कोणत्याही मार्गापेक्षा फार मोठी आहे. आज प्रचंड विशिष्ट आकाराची जहाजे निर्माण झाल्याने खनिजे, अन्नधान्य, खनिज तेल यांची वाहतूक कमी खर्चात व लांब अंतरापर्यंत करता येते. पृथ्वीचा 71% भाग पाण्याने व्यापलेला असून त्यात महासागरांचा वाटा फार मोठा आहे. जगातील सर्व महासागर एकमेकांना जोडलेले असल्याने त्यातून लांब पल्ल्याची एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत जलवाहतूक करता येते. म्हणून आंतरराष्ट्रीय व्यापारासाठी सागरी मार्गावर अवलंबून राहावे लागते. यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक 6 दिलेला आहे.
फरक स्पष्ट करा.
फरक स्पष्ट करामध्ये आपल्याला अ दिलेला आहे.
ॲमेझॉन व गंगा नदीतील जलवाहतूक. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.
तर दोन्हीमधला फरक, तर ॲमेझॉन नदीतील जलवाहतूक ॲमेझॉन नदीतून प्रामुख्याने व्यापारी तत्वावर आंतरराष्ट्रीय जलवाहतूक केली जाते, तर गंगा नदीतून प्रामुख्याने अंतर्गत जलवाहतूक केली जाते. त्यानंतर पुढचा फरक सांगता येईल, ॲमेझॉन नदीतून केल्या जाणाऱ्या जलवाहतुकीचे प्रमाण तुलनेने अधिक आहे, तर गंगा नदीतून केल्या जाणाऱ्या जलवाहतुकीचे प्रमाण तुलनेने कमी आहे. यानंतर आपल्याला याच खाली आ दिलेला आहे.
ब्राझीलमधील संदेशवहन आणि
भारतातील संदेशवहन. आपल्याला या दोन्हीमधला फरक सांगायचा आहे. तर ब्राझीलमधील संदेशवहन तुलनेने अधिक विकसित व अधिक कार्यक्षम आहे, तर भारतामधील संदेशवहन तुलनेने कमी विकसित व कमी कार्यक्षम आहे. ब्राझीलमधील सुमारे 45% पेक्षा अधिक लोकसंख्या संदेशवहनासाठी इंटरनेटचा वापर करीत आहे, तर भारतात इंटरनेट वापरणाऱ्या लोकांची एकूण संख्या ही जगात सर्वाधिक असली तरी भारतातील केवळ सुमारे 30% लोकसंख्या संदेशवहनासाठी इंटरनेटचा वापर करते.
ब्राझीलमधील प्रदेशरचना, विस्तीर्ण लोकवस्तीविरहित प्रदेश, घनदाट वने या अडथळ्यांवर मात करून दूरसंचार सेवेचा विस्तार करणे हे ब्राझीलच्या अर्थव्यवस्थेला एक आव्हान आहे. तर भारतामध्ये भ्रमणध्वनी, महाजाल या डिजिटल साधनांचा प्रभाव वाढत असून भारत हा सर्वाधिक स्मार्टफोन व इंटरनेट वापरणाऱ्यांचा देश बनला आहे. पुढचा फरक सांगता येईल, तंत्रज्ञानाच्या आधारावर ब्राझील देश अवकाशात उपग्रह सोडण्याच्या तयारीत आहे. तर स्वयंविकसित तंत्रज्ञानाच्या आधारे तयार करण्यात आलेले उपग्रह व प्रक्षेपण यामुळे संदेशवहन क्षेत्रात भारताचा भविष्यकाळ उज्ज्वल झाला आहे. यानंतर आपल्याला याच खालीही दिलेला आहे,
भारतीय प्रमाणवेळ व ब्राझीलची प्रमाणवेळ.
भारतीय प्रमाण वेळ ही जगातील प्रमाण वेळेच्या 5 तास 30 मिनिटे पुढे आहे, तर ब्राझीलची प्रमाण वेळ ही जागतिक प्रमाण वेळेच्या 3 तास मागे आहे. भारतीय प्रमाण वेळ ब्राझीलच्या प्रमाण वेळेच्या 8 तास 30 मिनिटे पुढे आहे, तर ब्राझीलची प्रमाण वेळ भारतीय प्रमाण वेळेच्या 8 तास 30 मिनिटे मागे आहे. पुढचा फरक सांगता येईल, भारतामध्ये एकच प्रमाण वेळ मानली जाते, तर ब्राझीलमध्ये एकूण 4 प्रमाण वेळा मानल्या जातात. आणि पुढचा फरक सांगता येईल, भारतातील अतिपश्चिमेकडील आणि अतिपूर्वेकडील रेखावृत्तावरील वेळातील फरक सुमारे 120 मिनिटांचा आहे, तर ब्राझीलमधील अतिपश्चिमेकडील आणि पूर्वेकडील रेखावृत्तातील वेळातील फरक सुमारे 168 मिनिटांचा आहे. यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक 7 दिलेला आहे.
टिपा लिहा.
टिपाल यामध्ये आपल्याला अ दिलेला आहे.
आधुनिक संदेशवहन.
आधुनिक संदेशवहनात दूरध्वनी, भ्रमणध्वनी, दूरदर्शन, आकाशवाणी आणि आंतरजाल यांचा समावेश होतो. आधुनिक संदेशवहन हे तुलनेने कमी खर्चिक व अधिक परिणामकारक असते. ब्राझील व भारत या दोन्ही देशांची तुलना करता ब्राझीलमध्ये दूरसंचार सेवा अतिशय विकसित व कार्यक्षम आहे. येथील सुमारे 45% अधिक लोकसंख्या इंटरनेटचा वापर करते, तर भारतामध्ये इलेक्ट्रॉनिक्स माध्यमांच्या प्रगतीमुळे दूरसंचार क्षेत्र अतिवेगाने वाढणारे क्षेत्र बनले आहे. अवकाश तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात भारताने स्वयंविकसित तंत्रज्ञानाच्या आधारे उपग्रह व प्रक्षेपण याबाबत मोठी भरारी घेतली आहे, तर ब्राझील देशांतर्गत तंत्रज्ञानाच्या आधारे उपग्रह अवकाशात सोडण्याच्या तयारीत आहे.
यानंतर आपल्याला याच खाली आ दिलेला आहे.
भारतातील हवाई वाहतूक.
ब्राझीलच्या तुलनेत भारतातील आंतरराष्ट्रीय वाहतुकीचा अधिक प्रमाणात विकास झाल्याचे आढळते. भारतात आंतरराष्ट्रीय हवाई मार्गाबरोबरच अंतर्गत हवाई मार्गाच्या वापरात वाढ होत आहे. भारतातील महत्त्वाची शहरे एकमेकांना अंतर्गत हवाई मार्गाने जोडली गेली आहेत. त्याचप्रमाणे भारतातील महत्त्वाची शहरे जगातील इतर देशातील महत्त्वाच्या शहरांशी आंतरराष्ट्रीय हवाई मार्गांनी जोडली गेली आहेत. मुंबई, पुणे, चेन्नई, बेंगळूर, दिल्ली, कोलकाता, विशाखापट्टणम इत्यादी शहरात भारतातील प्रमुख विमानतळ आहेत. यानंतर आपल्याला याच खालीही दिलेला आहे.
प्राकृतिक रचना आणि अंतर्गत जलवाहतूक.
प्राकृतिक रचना आणि अंतर्गत जलवाहतूक यांचा खूप जवळचा संबंध दिसून येतो. प्रदेशांचा उंच सखलपणा असेल, नद्यांची, खाड्यांची किंवा तलावांची अरुंद पात्रे, नद्यातील किंवा खाड्यातील पाण्याचा जलद वेग, नद्यांच्या पात्रात उंच सखल भूभागामुळे तयार झालेले धबधबे, नद्यांना येणारे पूर इत्यादी घटकांमुळे अंतर्गत जलवाहतुकीत अडथळे निर्माण होतात. सखल प्रदेश, नद्यांची, खाड्यांची किंवा तलावांची रुंद पात्रे, नद्यातील किंवा खाड्यातील पाण्याचा संथ वेग इत्यादी घटकांमुळे अंतर्गत जलवाहतूक मोठ्या प्रमाणावर विकसित होते. भारतातील महत्त्वाच्या नद्यांमधून अंतर्गत जलवाहतूक केली जाते. भारतातील एकूण वाहतूक मार्गात जलमार्गाचा वाटा केवळ 1% आहे. त्यानंतर आपल्याला पुढचाही दिलेला आहे.
प्रमाण वेळेची उपयोगिता.
एखाद्या देशाचा रेखावृत्तीय विस्तार अधिक असेल तर देशाच्या पूर्व व पश्चिम भागातील वेळेत फरक पडू शकतो. अशा वेळी त्या देशात प्रमाण वेळेचे महत्त्व अधिक असते. सर्वसाधारणपणे देशाच्या प्रमाण वेळेप्रमाणेच देशातील सर्व भागातील स्थानिक वेळा निश्चित केल्या जातात. प्रमाण वेळेचा वापर करून देशांतर्गत रेल्वे वाहतुकीच्या व हवाई वाहतुकीच्या वेळापत्रकात सुसूत्रता आणता येते. प्रमाण वेळेचा वापर करून देशातील विविध भागातील बँका, शाळा व महाविद्यालये, विविध बाजारपेठा, इस्पितळे इत्यादी ठिकाणच्या कामकाजात सुसूत्रता आणता येते. यानंतर आपल्याला सगळ्यात शेवटी उपक्रम दिलेला आहे.
एखाद्या बंदराला किंवा विमानतळाला किंवा संदेशवहन केंद्राला भेट देऊन त्याची माहिती लिहा.
तर या ठिकाणी आता ही जी माहिती आपण उपक्रमामध्ये घेणार आहोत तर ती आहे आंतरराष्ट्रीय विमानतळ, छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ, त्याला भेट दिल्याची माहिती आपल्याला या ठिकाणी या उपक्रमामध्ये घ्यायची आहे. विमानतळावरील या सुविधा.
कनेक्टिव्हिटी, विमानतळाशी संबंधित काही रोचक तथ्ये आपल्याला इथं उपक्रमामध्ये लिहायची आहेत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.